नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डेटा इम्पोर्ट करणे. जर आपल्याला एक्झिस्टिंग आपल्या डेटाबेसमध्ये जर आपल्याला डेटा इम्पोर्ट करायचा असेल तर मग लीड असेल या फिर डील असेल, अदरवाईज ते प्रोजेक्ट असेल, सॉरी टास्क आणि किंवा तुमचे प्रोडक्ट असतील, तर तुम्ही ते प्रो आपल्या डेटाबेसमध्ये कसे इम्पोर्ट करता आपण आज ते बघायचं. तर सपोज आपण डील सॉरी एखादी C R M किंवा C R M related data, that is lead lead जर तुम्हाला ॲड इम्पोर्ट करायचा झाला तर तुम्ही C R एमचा C R एममध्ये जाणार. C R एममध्ये तुम्हाला लीड इम्पोर्ट करण्याचा ऑप्शन भेटतो. इथे तुम्ही सेटिंगवर क्लिक करणार. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इम्पोर्टवर क्लिक करायचे. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डेटा फाईल चूज करण्यासाठी येईल. म्हणजे जी फाईल तुम्ही एक्सेलमध्ये बनवले ती तुम्ही एक्सेलमध्ये बनवून तुम्हाला नंतर तिला सी एस व्ही फाईलमध्ये कन्वर्ट करायचे. सी एस व्ही फाईलमध्ये कन्वर्ट केली, त्याच्यानंतर ती तुम्हाला इथून ॲड करायची. आता सपोज मी हे एक फाईल ॲड करते सी एस व्ही. इथे डेटा फाईल एन्कोडिंगमध्ये आस्की येणार आणि इथे रिस्पॉन्सिबल पर्सन तुम्हाला जर चूज करायचं असेल तर तुम्ही इथे चूज करू शकता, अदरवाईज तुमचंच नाव इथे बाय डिफॉल्ट येणार. सेमिकोलन आहे तिथे तुम्ही कोमा देणार, नेक्स्ट करणार. नेक्स्ट केल्यानंतर नेक्स्ट सेगमेंट आहे ते मध्ये फील्ड मॅपिंग. तुमच्या फाईलमध्ये जे काही कॉलम्स असतील ते कॉलम्स आणि Bitrixमध्ये जे काही फील्ड्स असतील त्या मॅप करायच्या. म्हणजे सी I N suppose ह्याची जी फील्ड असेल ही मोबाईल रिलेटेड असेल तर असे तुम्ही तुमच्या फील्ड सगळ्या मॅप करणार. ह्या सगळ्या फील्ड मॅप झाल्यानंतर ह्या पूर्ण करेक्ट फील्ड मॅप झाला पाहिजे तरच तुमचा डेटा बरोबर इम्पोर्ट होईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट करणार. नेक्स्ट केल्यानंतर जो काही तुमचा डेटा असेल तो तुमच्या Bitrixच्या लीड सेक्शनमध्ये दिसणार. तर अशा प्रकारे तुम्ही मल्टिपल रेकॉर्ड्स म्हणजे तुमचा खूप डेटा असेल तर तो तुम्ही एका सेकंदामध्ये तुमच्या Bitrixमध्ये इम्पोर्ट करू शकता. धन्यवाद. अशाच काही व्हिडिओसाठी आमच्या स आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.